बुधवारी रात्रभर हुथी दहशतवाद्यांच्या तळांवर अमेरिकेनं हल्ले चढवले. त्यांचं कंबरडं मोडण्यासाठी अमेरिका आक्रमक झालेली दिसतीये. इतक्यावरच न थांबता अमेरिकेच्या सुरक्षा सल्लागारांनी हुथी दहशतवादी संघटनेला आता आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलंय. कोण आहेत हे हुथी, का त्यांना दहशतवादी ठरवण्यात आलंय, पाहूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
लाल समुद्राच्या किनारी असलेल्या येमेनची ही भूमी. अमेरिकेच्या हल्ल्यानं या येमेनी भूमीवरील हुती संघटनेची ठिकाणं हादरली आहेत. हुती संघटनेला पुन्हा एकदा अमेरिकेनं दहशतवाद्यांच्या यादीत टाकलंय. हुतींनी एडनच्या आखातात खुद्द अमेरिकेच्याच जहाजावर ड्रोन डागण्याची हिंमत केली आहे. त्याचाच सूड उगवत अमेरिकेनं हिसाब बराबर केलाय. कोण आहेत हुती दहशतवादी? येमेनमधील शिया अल्पसंख्याकांचा सशस्त्र कट्टरपंथीय राजकीय गट आहे. इराणच्या नेतृत्वात हमास आणि लेबेनॉनच्या हेजबोल्ला चळवळीचे समर्थक, इस्रायलचे विरोधक असल्याचं हुतीकडून जाहीर. यापूर्वी अन्सार अल्लाह या नावानं संघटनेची ओळख. एकोणीसशे नव्वद नंतर दिवंगत नेता हुसेन अल हौतीच्या नावानं संघटनेची ओळख. सध्या हुसेन हौतीचा भाऊ अबुल मलिक हौती संघटनेचा म्होरक्या आहे. येमेनच्या उत्तरेकडील भागावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न. दोन हजार साली हुकुमशाह अली अब्दुल्ला साले विरोधात बंडखोरी. उत्तरेकडील साना या भागावर ताबा मिळवण्यात हुतींना यश. हुतींचा सौदी अरेबियाशीही संघर्ष. आता त्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ इस्रायलकडे जहाजांना लक्ष्य करणं सुरू केलंय. त्यामुळे अमेरिकेनं प्रतिहल्ला करत हुतींना दहशतवाद्यांच्या यादीत टाकलंय. या निर्णयाच्या पुनर्विचाराची तयारी सुद्धा अमेरिकेनं ठेवलेली आहे. त्यासाठी महिनाभरात हुतींनी आपली भूमिका बदलायला हवी. पण हुती आपल्या भूमिकेवर ठाम दिसतायत. हुतींना दहशतवादी घोषित करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. अमेरिकेचे माजी राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी या संघटनेला दहशतवादी संघटना घोषित केलं होतं. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये बायडन प्रशासनानं त्यांना या यादीतून वगळलं होतं. मात्र ती दिवसेंदिवस आणखी घातक ठरत असल्यामुळे पुन्हा त्याच यादीत टाकण्यात आलंय. पुन्हा दहशतवादी संघटनांच्या यादीत का? गाझापट्टीत हमास आणि इस्रायलचा संघर्ष सुरू आहे. त्या संघर्षात हुती हमासच्या बाजूनं सहभागी झाली आहे. संघटनेतील दहशतवाद्यांनी इस्रायलवर ड्रोन हल्ले केले. एकोणीस नोव्हेंबरला लाल समुद्रातून एका जहाजाचं अपहरण हुतीनं केलं. दोन डझनपेक्षा अधिक जहाजांवर ड्रोन, मिसाईल्स आणि स्पीड बोटींच्या सहाय्यानं त्यांनी हल्ले केले. इस्रायलच्या मालकीच्या किंवा इस्रायलच्या बंदराकडे जाणाऱ्या बोटींना लक्ष्य करणार असं त्यांचं म्हणणं आहे. इराणच्या रसदीवर लाल समुद्रात दहशत माजवणाऱ्या हुतींची नाकेबंदी करण्याचा प्रयत्न अमेरिकेनं केलाय. हुतींच्या या आगळीकीचं मूळ ज्यात आहे त्या हमास आणि इस्रायलमधील संघर्ष कधी संपणार हा खरा प्रश्न आहे. अमेरिकेनं उचललेल्या या पावलामुळे हुतीच्या भूमिकेत बदल होईल का? लाल समुद्रातील त्यांची दादागिरी थांबून आंतरराष्ट्रीय समुद्री वाहतूक सुरळीत होईल का? याकडे आता सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. रशीद इनामदार, pudhari news.